श्री क्षेत्र रामेश्वर चौल, सुंदर असं मंदिर. सुंदर चौळ आणि रेवदंडाचा परिसर, निसर्गरम्य परिसर, मनाला खूप छान वाटतं, मन मोहून जातं आणि प्रवासात सुखद असा अनुभव मिळतो. आम्ही सर्वजण STच्या बसने आमच्या ड्युटीच्या ठिकाणी जायला निघालो. रस्त्यात सुंदर सुंदर असे नजारे पाहून मन प्रसन्न झालं. रेवदंडेची खाडी क्रॉस करून तेथील सुंदर नजारे पाहून आम्ही पुढे आमची गाडी मार्गक्रमण करत होती. डावे साईडला वळण घेत रोह्याच्या रोडला आमची गाडी बस निघाली भरधाव वेगात. मी वाट बघत होतो सुंदर अशा बिर्ला मंदिराची, कारण ते पुढे लगेच आम्हाला पाहायला मिळणार होतं. दिसलं, परंतु पूर्ण मंदिर काय दिसत नव्हतं. पुढे आमची गाडी आमच्या मुख्यालयाच्या ठिकाणी पोहोचणार होती. श्री काल भैरव मंदिर, खुटल, तालुका रोहा या ठिकाणी आमचा एक दिवसाचा मुक्काम होणार होता. समोरच सुंदर अशी शाळा आणि त्या शाळेचा परिसर, अतिशय नयनरम्य दृश्य पाहून मन प्रसन्न झालं. त्या नारळांच्या झाडांना न्याहाळून मी पुढे शाळेत प्रवेश केला. शाळेत जाताना दोन्ही साईडला उंचच उंच सुपारीचे झाडं दिसली. खूप छान असं नियोजन आणि ते छान असं त्यांचं संवर्धन केलेलं दिसलं मला. मी कुतूहलाने तेथील ग्रामस्थांना विचारलं, त्यांनी संपूर्ण शाळेची माहिती दिली आणि त्या शाळेमध्ये इतका सुंदर असा झाडांचं वृक्षांचं संवर्धन केलेलं दिसलं, ते त्यांनी माहिती दिली. तेथील सूर्यास्ताचा सुंदर असा नजारा निहाळत बसलो. खूप वेळ तेथे रमत बसलो, फोटो काढले आणि हे क्षण माझ्याकडे जपून राहावेत यासाठी त्याची शूटिंगही केली. ग्रामस्थांनी त्या संपूर्ण बागेला, शाळेच्या बागेला ठिबक सिंचनाची सोय केलेली पाहिली. तेथील कोपऱ्यामधील चिकूचं झाड पूर्ण असं बहरलेलं हिरवगार, बाजूला असा सुंदर परिसर, सुंदर हिरवगार असं परिसरातील वृक्षांची लागवड खूप छान वाटलं आणि तेथील सफाई पण अतिशय सुंदर होती. शाळेला पूर्ण मी शाळेच्या मागून पुढून पूर्ण असं सभोवताली प्रदक्षिणा घातली आणि ते सगळ्याचं चित्रीकरणही केलं.
तेथील सूर्यास्ताचा अप्रतिम असा देखावा निहाळत बसलो. बऱ्याच वेळानंतर मी ग्रामस्थांना विचारलं, ही एवढी किमया कोणी केली? तर त्यावेळी त्यांनी सांगितलं, आमच्या गावात होऊन गेलेले शिक्षक आणि त्यावेळचे विद्यार्थी आणि ग्रामस्थांचं सहकार्य यातून हे सर्व शक्य झालं आहे. आणि तेथील ग्रामस्थांनाही याची खूप छान अशी काळजी घेतलेली आहे. दुसऱ्या दिवशी मुक्काम आटपून श्री कालभैरवाचं दर्शन घेऊन आम्ही आमचा प्रवास सुरू केला.